नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पीएम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेदरम्यान जो काही येणारा हप्ता आहे तर तो येणारा हप्ता नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे आणि तो किती जमा होणार आहे आणि त्यासाठी म्हणजे दोन्ही हप्ते आपल्याला खात्यामध्ये जमा होण्यासाठी आपल्याला कोणकोणती कामे करावयाची आहेत याचबद्दल जी सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला येणाऱ्या पीएम किसानचा जो 19वा हप्ता आहे तर तो 24 फेब्रुवारी 2025 रोजी आपले सर्व शेतकरी बांधवांचे म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी इथून मागे 18 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे तर त्या अशा सर्व शेतकरी बांधवांना 24 फेब्रुवारी 2025 रोजी त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT द्वारे हे पैसे ट्रान्सफर होणार आहेत. म्हणजे 2000 रुपयांचा हप्ता हा ट्रान्सफर होणार आहे. त्यानंतर आता पीएम किसान महासन्मान निधी बरोबरच आपल्याला नमो महासन्मान निधी योजनेचा लाभ भेटणार का? तर मित्रांनो हो, कारण या अगोदर आपण पीएम किसानच्या लाभानंतर लगेचच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा लाभ घेतलेला आहे. म्हणजे पीएम किसानचे 2000 रुपये आणि नमो महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये आपल्या 24 फेब्रुवारी 2025 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, आता असं म्हटलं जात होतं की येणाऱ्या काळामध्ये किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो 6वा हप्ता आहे तर त्या हप्त्यामध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे 2000 ऐवजी आपल्याला 3000 रुपयांचा लाभ भेटणार असल्याची माहिती सोशल मीडियावरती आपण ऐकलेली आहे. परंतु मित्रांनो, महायुती सरकारने जरी विधानसभा निवडणुकीपूर्वी हा आश्वासन दिलं होतं की येणाऱ्या काळामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये आम्ही वाढ करणार आहोत, परंतु ते फक्त आश्वासन होतं. म्हणजे आता सध्या तरी त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा GR काढण्यात आलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारची निश्चित गोष्ट सांगण्यात आलेली नाही की त्या रकमेमध्ये वाढ होणार आहे की नाही. परंतु म्हणजे आतापर्यंत जी माहिती आलेली आहे त्यानुसार सध्या तरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेमध्ये वाढ होणार नाहीये. तर पहिल्या जसा अगोदर आपण 5 हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे प्रत्येकी 2000 रुपये, तसंच येणाऱ्या 6व्या हप्त्यामध्ये सुद्धा आपल्याला 3000 नाही तर 2000 रुपयांचा लाभ हा भेटणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, पीएम किसानचे 2000 आणि नमो महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे आपल्याला एकूण 4000 रुपये सोबतच मिळणार आहे. यासाठी तुम्हाला तुमची eKYC complete असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा आधार हे तुमच्या बँकेला लिंक असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुमचा आधार जर बँकेला लिंक नसेल किंवा तुमची eKYC जर तुमची कंप्लीट नसेल तर तुम्ही या हप्त्यांपासून वंचित राहू शकता. त्यामुळे अद्यापही वेळ आहे, तुम्ही बँकेत जाऊन तुमचा आधार हे बँकेला लिंक आहे की नाही तेही चेक करायचं आहे आणि तुमचा eKYC complete आहे की नाही तीही तुम्ही चेक करून घ्यायची आहे. यामध्ये फारसा वेळ लागत नाहीये, तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. आणि हे जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला पीएम किसानचा 19व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमोचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपयांना मुकावं लागणार नाही. त्यामुळे ही दोन कामे तुम्ही अवश्य करून घ्यावीत.
मित्रांनो, काही शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे की आमची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची आम्ही ई केवायसी केलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी बांधव पीएमला पात्र आहे तेच नमोला पात्र असतात. त्यामुळे पीएम किसानची ज्या शेतकरी बांधवांनी ई केवायसी कंप्लीट केलेली आहे अशा शेतकरी बांधवांना नमोची ई केवायसी कंप्लीट करण्याची गरज नसते. त्यामुळे तुम्ही काळजी करण्याचं कारण नाहीये. तर पीएम किसानची जर तुमची ई केवायसी कंप्लीट असेल तर तुमच्या खात्यामध्ये आपोआपच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता सुद्धा जमा होईल. मित्रांनो, ही होती पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.